नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे विकास कामासंदर्भातली. येवला तालुक्यात माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुक्यातील ग्रामीण भागात विविध विकास कामांचे भूमिपूजन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. देवीचे कोटमगाव येथे इस्कॉन मंदिर रस्ता काँक्रिटीकरणाचे काम तसेच कोटमगाव तलाठी कार्यालय नवीन इमारत तसेच अंदरसूल, बोगटा, देवठाण, भारम, न्याहारखेड या ठिकाणी देखील विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून येवल्याच्या विकासामध्ये भर पाडणाऱ्या काही अजून गोष्टी ज्या होत्या त्या आज ज्या त्या भूमिपूजन असेल किंवा उद्घाटन असेल, इथे कोटमगावला इथे तलाठी कार्यालय त्याचं उद्घाटन झालं, त्याच्यानंतर इस्कॉन मंदिराच्या इकडचं कॉन्क्रीटकरणचं रस्त्याचं जे आहे भूमिपूजन झालं, असे अनेक कामाचं जे आहे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आज पार पडत आहे. येवल्याचा विकास हाच खरा म्हणजे सर्व अर्थाने साहेबांचं ध्येय आणि उद्दिष्ट होतं आणि त्याच्या माध्यमातून त्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याचा मानसही साहेबांनी घेतलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अनेक ठिकाणी भूमिपूजन होत आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.